नमस्कार अल्फाज दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. नमस्कार मोटिवेशनल दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण लाईव्ह वरती. मोहन दादा नमस्कार. निखिल दादा नमस्कार. नमस्कार ताई, लाडक्या बहिणीला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. ताई जेवण केलं का? बर बर निखिल दादा, तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. झाले दादा, माझं जेवण झालंय. कशा आहात तुम्ही? मोहन दादा, अंबाजोगाईहून आहे मी. काय दादा तुमचं नाव? मिनतो दादा नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
सेवन एट ट्वेंटी नमस्कार दादा, हाय. शंकर दादा नमस्कार. निखिल दादा, मी खूप छान आहे, तू कशी आहेस? मी पण चांगली आहे दादा. निखिल दादा, छान आहे मी पण. राम कुठे दादा, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे लाईव्ह वरती. आरती वहिनी नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. उमाकांत दादा, जय महाराष्ट्र. उमाकांत दादा, कुठून आहात तुम्ही? नमस्कार दादा. शंकर दादा नमस्कार. आरती वहिनी, मी चांगली आहे, तुम्ही कशा आहात? जीवन दादा नमस्कार, हॅपी दीपावली. नाही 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 विसरले जीवन दादा, नमस्कार. बर बर निखिल दादा, घ्या काळजी. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. रामचंद्र दादा नमस्कार. दीपावलीच्या घोडके परिवाराला शुभेच्छा आणि सगळ्या फॅमिलीला माझ्या माझ्याकडून दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. जय दादा नमस्कार. अंबाजोगाई बोलते दादा. नमस्ते आरती वहिनी. निखिल दादा नमस्कार म्हणते. मुन्ना राज दादा नमस्कार दादा. हो वहिनी, तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. निखिल दादा नमस्कार. धन्यवाद निखिल दादा. दादा, आम्ही शेतकरी आहोत, त्याच्यामुळे शेतातले काम ते चालू आहेत बघा आता सध्या. जीवन दादा, झाले आता सोयाबीनचं झालंय सगळं, पण कसं आहे, सोयाबीन काढलं तरी भरपूर तण हे ते असते ना, तण ते काढू लागलात आता. आहेत घरीच आहात. चांगली या जीवन दादा, धन्यवाद. बर बर निखिल दादा. निखिल दादा, अंबाजोगाई दहा पंधरा किलोमीटर येईल. शंकर दादा, लाईक करा, कमेंट करा. आरती वहिनी, झालं का फराळाचं हे ते करायचं झालं का? लक्ष्मीपूजन झालं का आजचं? भरत दादा कसे आहेत? आरती वहिनी, मला कमेंट दिसनात का? शंकर दादा, तुम्ही कुठून आहात?
आरती वहिनी, मला कमेंट दिसनत काय की तुमची शेवटची कमेंट दिसायली बघा. सातारा का? बर बर दादा, आमचा बीड जिल्हा येते. शंकर दादा, आमचा बीड जिल्हा येते आणि बीड पासून दहा पंधरा किलोमीटर आहे माझं गाव, खेडेगाव आहे. नमस्कार दादा. रंजनाताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. नमस्कार जय दादा. शंकर दादा, काय करता तुम्ही? आम्ही शेतकरी आहोत शंकर दादा. तुम्ही पण शेतकरीच आहात का? मोहन पवार नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. राहुल दादा, तुम्ही परळीचे आहात का? बर बर. सर्वांना जॉईन करा, मला मी रिटर्न करेल. <clears throat> Ranjana ताईला सगळ्यांनी जॉईन करा, ज्यांचं ज्यांचं चॅनल आहे त्यांनी कमेंट करून त्या रिटर्न करतील. आणि जे कोणी दादा नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. <clears throat> Vicky दादा नमस्कार. Hello, good evening. <laughs> बर बर विकी दादा, हॅपी दिवाळी. लाईक करा, कमेंट करा पटापट सर्वांनी. गरीब माणूस. महादेव दादा आहेत का वहिनी हे? नमस्कार महादेव दादा. आणि जेवढे कोणी लाईव्ह वर दादा आहेत, ताई आहेत, त्यांना शुभ दीपावली. सगळ्यांनी लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शंकर दादा म्हणते शेती करतो, शेतकरी आहे. हो शंकर दादा, आम्ही पण शेतकरीच आहोत सगळे. आहोत ना, आहोत आहोत. महादेव दादा नमस्कार. महादेव दादा हॅपी दीपावली, सगळ्यांनाच हॅपी दीपावली. स्वागत आहे सगळ्यांचंच लाईव्ह वरती. हो आरती वहिनी, झालं ना जेवण झालंय, तुमचं झालं का? काका नमस्कार. नमस्कार काका, झालं का जेवण? काय म्हणते काका तब्येत तुमची? हो झालंय महादेव दादा, झालंय माझं जेवण. लाईक केलं नसेल तर स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. काय म्हणतात मग काका, झाली का दिवाळी? महादेव दादा तुमची आरती वहिनी कशी दिवाळी चालू आहे तुमची? हो का? बर बर, आता आलात का? खूप दिवसानं माझी लाईव्ह दिसली म्हणून. बर बर काका, झालं का जेवण? तब्येत चांगली का काका तुमची?
धन्यवाद. सहज आता ना थोडा वेळ घ्यावं म्हणून घेतली बरं का, असं हे काही नव्हतं आहे म्हणलं वेळ चला लाईव्ह घ्यावं. दिवाळी मस्त चालू आहे फक्त मीनाक्षी त्याच्या. हो का महादेव दादा? बर बर दिलीप काका, पुन्हा एकदा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आरती वहिनी काय काय केलं फराळाला मग? भरपूर असेल ना? आणि महादेव दादा काय झालं मीनाक्षी ताईचं आणखी नाही झालं का म्हणून? शिवाजी दादा काय म्हणते, ताई साहेब तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. भाऊबीजीला भावाच्या घरी येऊन जा ओवाळणी म्हणून तुमच्या. बर बर शिवाजी दादा, खूप छान वाटलं बरं का तुमची कमेंट वाचून, खरंच खूप छान वाटलं. नाही जरी येता आलं ना तरी पण ना असं म्हणजे शब्दातून भावाचं प्रेम व्यक्त केलं त्याबद्दल खरंच शिवाजी दादा खूप खूप धन्यवाद. नाही आले आणखीन तर नाही आले अनुताई, असतील त्यांची पण दिवाळी चालू असेल महादेव दादा. आणखीन तर नाही आले अनुताई, किंवा मोबाईल बघितला नसेल. अचानक घेतली महादेव दादा मी पण लाईव्ह. तात्या दादा नमस्कार. कोणी जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा सगळ्यांनी. ओळखलं का मला? नाही हो दादा, नाही ओळखलं. स्वागत आहे लाईव्ह वर दादा तुमचं. हॅपी दीपावली.
हा हा मग नव्हती होत मग.
रामदादा नमस्कार, स्वागत आहे रामदादा तुमचं लाईव्ह वरती. चला सगळ्यांनी जेवढे शिष्यवर आहेत त्यांनी पटापट लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
म्हणलं नळते टाकले जाते.
पंकज दादा नमस्कार. पंकज दादा कुठून आहात पंकज दादा? नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा पंकज दादा. झालं का जेवण राम दादा, पंकज दादा? जय महाराष्ट्र दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. अरे बापरे तात्या दादा <laughs> भारी डायलॉग आहेत तुमचे. राम दादा तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा सहपरिवाराला. हॅपी दीपावली सगळ्यांनाच. तात्या विंचू दादा नमस्कार, तुम्हाला पण दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सगळ्यांनी लाईव्हला आलात त्याबद्दल. रामदादा जेवण ते झालं का? तात्या विंचू दादा तुमचं झालं का जेवण? ताई गावाचे नाव शिवाजी दादा नाही सांगता येत तो, गावाचं नाव नाही सांगता येत. आंबाजोगाईचेच आहेत का शिवाजी दादा तुम्ही?
ते चिटकुरात काय ते खायची नाही बघा.
कमेंट दिसतच नाहीत मला, काय व्हायले की.
ते ते जात म्हणून काही नाही.
स्वागत आहे सगळ्यांचंच लाईव्ह वरती. आरती वहिनी गेलात का? कमेंट टाका बरं, आरती वहिनी दिसत नाही मला. रामदादाच्या पुढे कमेंट दिसत नाहीत मला. तर सगळ्यांनी पटापट शिशीवर जेवढे कोणी आहेत त्यांनी पाच लाईक करा. स्वागत आहे सगळ्यांना, सगळ्यांना हॅपी दीपावली.
करा तुम्हाला. मला नाही वेळ.
सगळ्यांनी लाईव्ह आला त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. आणि स्क्रीनला मध्यभागी टच करून लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सतरा झाले, तीन राहिलेत बाकी. आणि मला कमेंट दिसत नाहीत बरं का, सगळ्यांच्या कमेंट वाचल्या असत्या पण कमेंटचा काय प्रॉब्लेम झालाय की दिसत नाहीत मला. पुन्हा एकदा सगळ्यांना हॅपी दीपावली.